जी आठ फेब्रुवारीला अभिषेकची म्हणजे माझ्या मुलाची जी हत्या झाली निर्घुण हत्या झाली त्याबद्दलची वस्तुस्थिती सांगण्यासाठी आज आपल्या सगळ्यांनी इथं बोलवलेलं आहे मी थोडक्यात त्यांची पत्नी तेजस्वी यांना निवेदन करण्याची विनंती करतो नमस्कार मी तेजस्वी मी तेजस्वी अभिषेक गोसाळकर अभिषेक गोसाळकर यांची पत्नी इथे उपस्थित शिवसेनेचे सगळे नेते नेत्या त्याचप्रमाणे शिवसेनेचे पदाधिकारी सर्व लोकप्रतिनिधी व पत्रकार बंधू भगिनीनो प्रथमत तुमचे सर्वांचे धन्यवाद आठ फेब्रुवारीला दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी माझे पती अभिषेक घोसाळकर यांची निर्गुणपणे झालेल्या हत्येचा तपास योग्य दिशेने होत नाही मी याबाबत माझी या तपासाबाबत मागणी व आम्ही जमा केलेली माहिती माननीय तपास यंत्रणेला व माननीय पोलीस आयुक्तांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला सी सी टी व्ही फुटेज देऊन हत्येचा वेळेला सदर ठिकाणी अरमेंद्र मिश्रा व मेहुल पारेख व अज्ञात व्यक्तींचा होत असलेला वावर याबाबत सदर व्यक्तींचा सखोल तपास करावा अशी मागणी केली होती ही बाब सर्व प्रसार माध्यम माध्यमांनी मांडली होती याबाबत पोलिसांनी सखोल तपास केल्याचे दिसत नाही दिनांक चार मार्च दोन रोजी माननीय पोलीस आयुक्त व तपास यंत्रणेला

ऑफ आयपीसी हे कलम लावा अशी मागणी केली होती तेही तपास यंत्रणे मान्य केली नाही माणूसला बोलवलं होते त्याच कार्यक्रमाला मलाही बोलवलं होतं मला जरा उशीर झाला त्यामुळे अभिषेक यांनी सांगितलं की दुसऱ्या कार्यक्रमाला तुमचा इथे येऊन नको आणि हे अत्याचं प्रकरण किंवा झालं माझ्यासोबत एवढीच विनंती आहे की ह्या माझ्या दोन मुलांचं भविष्य भवितव्य सगळं उद्घर्ष झालेलं आहे माझं कुटुंब झालेलं आहे तर हायकोर्टाला -पो किंवा पोलीस आयुक्त सरकारला सगळ्यांना विनंती आहे की ह्या प्रकरणाचं लवकरात लवकर घ्यायला लावा आणि चौकशी करावी एवढंच माझं म्हणणं आहे धन्यवाद मी आपल्यासमोर अभिजित आणि गेली चाळीस वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा उत्तर मुंबई काम करणारे कार्यकर्ता म्हणून म्हणून मी माझे निरीक्षण मी नोंदवतो पहिल्यांदा ज्यावेळा अभिषेकची हत्या झाली त्यावेळेला माननीय गृहमंत्री यांना काही विरोधी पक्षाने त्यांच्याकडे हत्येबद्दल किंवा या महाराष्ट्रामध्ये वारंवार गोळीबार होत आहेत आणि त्याच्यातून हत्या होत आहेत पोलीस स्टेशन गोळीबार होत आहेत आणि त्याच्यावरती राजीनाम्याची मागणी केली ही राजीनाम्याची मागणी राजकीय असली तरी त्यांनी जे माझ्या मुलाच्या हत्येबद्दल वक्तव्य केलं ते अतिशय मला दुःख देणार होत त्याने असं म्हटलं गाडी काही स्वार आला तरी गृहमंत्र्यांचा राजनीमाना मागाल का आपल्या सगळ्या उत्तरपत्रातून ही बातमी छापलेली आहे त्यानंतर दुसरे एक मंत्री उदय सामंत यांनी त्याच्यावरती वक्तव्य करताना असं म्हटलं हा ठाकरे गटातील अंतर्गत वाद आहे ही सुद्धा माझ्याकडे तरी तात्र नाही आपल्या वृत्तपत्रातून या सगळ्या बातम्यांनी वाचलेल्या आहेत तिसरे मंत्री यांनी एकमेकातील भांडण गोळीबार होत असेल तर पोलीस यंत्रणा काय काम करणार मला ह्या तीन मंत्र्यांच्या आणि माननीय गृहमंत्र्यांच्या वक्तव्यावरती पाहिल्यानंतर मुळातच मी सुद्धा त्या विधान भवनामध्ये काम एक कार्यकर्ता आहे आणि हे सगळे मी जी नावं घेतली त्यांच्यावर पण मी काम केलेलं आहे ते माझ्या कुटुंबियाला ओळखतात आणि अशा वेळेला कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी किंवा गुन्ह्याचा तपास हा कुठल्या अंतिम टप्प्यात न असताना अशा प्रकारचं देखभाव आणि त्यांनी वर्तव्य केल्यामुळे आम्हाला असं वाटतंय की ह्या यंत्रणेवरती तपास यंत्रणेवरती पोलिसांचा खूप मोठा दबाव आहे काही आमच्या आमदारांनी माननीय विलाजी बोटे साहेब ती दानवे आहे अनिल सिंग परब आहेत सुद्धा विधानसभेमध्ये हा जेव्हा प्रश्न उपस्थित केला तर त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय आमचं जे म्हणणं आहे आणि आम्ही जे कुठे दिलेलं आहे त्याच्यामध्ये असं आम्ही दाखवून दिलेलं आहे की तिथे अमेंद्र मिश्रा त्याच्यानंतर मेहूल पारेख आणखी एक अज्ञात व्यक्ती अशी त्या फुटेज म्हणजे तुम्ही सगळ्यांनी दाखवले तुमच्याकडून ते ड्राईव्ह पोहोचला होता हे फुटेज आम्ही जमवले होते हे पोलिसांनी जमवलेले नाही आणि दुसरं त्याच्यामध्ये काही विधानसभेचं विधानसभेच वाचलं त्यावेळेला त्या विधानसभेच्या सभागृहात विधानसभेच्या किंवा विधान परिषदच्या सभागृहात माननीय गृहमंत्र्यांनी असं म्हटलं की लोकांचा अशा प्रकारचा संशय आहे की अभिषेकला गोळी घालताना गोळी लागलेली दिसते पण कोण घालतोय हे दिसत नाही त्यावेळेला त्यांनी विधानसभेमध्ये माननीय गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केले की तिसरा तिथे माणूसच नव्हता म्हणजे कुठलीही प्रकारची चौकशी न करता ही जी अभिषेकची केस डायव्हर्ट करण्याचा किंवा तिला वेगळं स्वरूप देण्याचं काम माननीय गृहमंत्र्यांनी केलं की काय के अशा प्रकारचे वक्तव्य करून हा सुद्धा आमचं म्हणणं असं आहे माझं नाही सगळ्या महाराष्ट्राचं म्हणणं आहे ज्यांनी जगातील हे जे चित्रपीठ पाहिली त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की अभिषेकला गोळी लागताना दिसते मारणारा कोण दिसत नाही असेल नसेल हा नंतरचा प्रश्न पण चौकशी करणं हा यंत्रणेचा हा यंत्रणेचे कर्तव्य आहे पण त्याच्या अगोदर भे वट्ट आपन ही कुठल्याही प्रकारची चौचणी अशा महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे सुद्धा मला वाटतं आपण ठरवायचं किती योग्य आहे किती अयोग्य आहे तिसरी गोष्ट अशी आमच्या निदर्शनात आली की स्वतः गोळ्या लाळून घेतल्या तेही दिसत नाही फुटेजमध्ये त्यांनी जे कोट मायावरती तो गेला म्हणजे खाली अभिषेकची हत्या केली त्याच्यानंतर तो, तो पोट मायावरती जातो त्यावेळात काही मिनिटं लाईट बंद होते आणि त्याच्यानंतर तो स्वतःला गोळ्या घालून घेतो मला वाटत ह्या सुद्धा एक संशयाचा भाग आम्ही संशय घेणारच कारण आमच्यापर्यंत जो जोपर्यंत चौकशी जो करून जोपर्यंत आमच्याकडे सत्य पुढे येत नाही त्यामुळे नक्की त्याने स्वतःवरती गोळ्या घाला कुठला तिसरा व्यक्ती तिथे होता याचे आम्ही वारंवार पत्र देऊन आम्ही तीन पत्र माननीय पोलीस आयुक्तांना आणि तपास यंत्रणांना आमच्या वकिलांच्या मार्फत दिलेली आहे ते त्याचा उल्लेख याच्यामध्ये आहे की पहिलं असं आहे की आम्ही जे दिलं त्याच्यामध्ये ह्या ज्या कोणी व्यक्ती जिखतात मी माझ्या घरी या तपास यंत्रणेचे डीसीपी पी आणि सिनियर यांना हे फुटेज दाखवले त्यांच्याकडे फुटेज नव्हते आणि हे फुटेज सुद्धा आम्ही त्यांना दिले तिसरी आम्ही जी गोष्ट आम्ही त्यांच्या न्यायालयाकडे आमच्या पोलिसांकडे मागितली होती की बाकीच्या लोकांना जो आम्ही त्यांचा आमचा म्हणजे ही हा कट आहे की हा एकटा त्यांनी जे पोलीस आज पण तपास करतायत की अभिषेक आणि मौरीश या दोघांचं काहीतरी राजकीय जे काही वर्मनुष्य म्हणतात कुठलाही शब्द वापर तेवढ्या पुरस्त केस मर्यादित ठेवण्याचं काम करतायत तसं नाहीये याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत त्या अमेंद्र मिश्रा येतो कुठून त्याच्या लायसन्सची नोंद नाही आहे तो आणि मिश्रा हे स्वतः त्या बुलेट मध्ये लागणाऱ्या गोळ्या खरेदी करण्यासाठी एकत्र जाऊन त्या दुकानामध्ये खरेदी करतात असा दुकानदाराचा सुद्धा आरोप आहे आहे आणि मग आम्ही त्यांच्याकडे एकशे एकशे आणि सेक्शन ट्वेंटी कलम हा लावावा याची सुद्धा आम्ही पत्र दिली मी स्वतः डीसीपीना भेटलो आणि त्याबद्दल मी त्यांच्याकडे ती मागणी केली त्यावेळेला के सुद्धा त्यांनी अशा प्रकारचं दिलेलं आज चाळीस दिवस झाले नव्वद दिवसामध्ये चारशे सादर करणे कोर्टामध्ये हे पोलिसांचं तपास यंत्रणेचे कर्तव्य आहे आणि अशा पद्धतीने जर तपास संत घेतील आणि दिशाहीन राहिला तर मला वाटतं या आरोपीला वा शिक्षा होणार नाही मग सरकार का था था या सगळ्या गोष्टीला आम्ही काय वेगळी मागणी करत नाही आहे म्हणून आमचा आरोप आहे की सरकार आम्हाला मदत करत नाही पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करत नाही कुणाच्या तरी दबावात आली यंत्रणा हे काढते आणि म्हणून आम्ही आमच्या ज्या काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये रीट पिटिशन आम्ही उद्याच करणार आहोत की आम्हाला ही जी तपास यंत्रणा आहे ती बदलून द्या हे तपास योग्य रीतीने करत नाही आणि तपास आता हायकोर्ट थोडाच म्हणाले सीबीआय कडे द्यायचं काय करायचं आणि जे आम्हाला सेशन कोर्टाच्या जी जामिनीला तो गेला होता अमिंदर मिश्रा त्यावेळेला आम्ही स्वतः आमचे वकील आयोजन भूषण पाटील हे आय झाले होते आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि कोर्टाने निवेदन केली आणि आम्ही जे मागतो माननीय न्यायालयाने निरीक्षण ठेवली ते आता ही आमच्या न्यायालयाने असं म्हटलंय दंड दिल्याचं प्रथम दर्शनी सिद्ध होत आहे म्हणजे कुणी असेल निसरा असं मी नाही म्हणत जे आमच्याकडे जी जजमेंट आलेली आहे सेशन कोर्टाची त्याच्यामध्ये म्हटले त्याच्यानंतर दुसरं त्यांनी निरीक्षण असं केलेलं आहे मॉरिस्ट धरणार अमेरिंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट म्हणजे त्या गोळ्या खरेदी केलेल्या आहेत एकत्र जाऊन आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असं पण म्हटलं तो जो मिश्रा आहे बॉडीगार्ड म्हणून ठेवलेला त्याला हे माहिती होत की अभिषेक आणि मॉरिस मौर, यांचे राजकीय त्या विभागामध्ये मतभेद होते हे त्याला माहित असं सत्र न्यायालयाच्या न्याय माननीय न्यायमूर्तीच निरीक्षण आहे मॉरिस कडे हे सुद्धा न्यायालयाने त्याच्यामध्ये त्यांच्या निरीक्षणाने आहे न्यायालय असंही म्हटलंय की जो जो गण होती ती ती लॉकर मध्ये ठेवायचे म्हणजे तो आला तिथे गेट कि वरच्या माळ्यावरती जे माळा होता त्याच्यावरती त्याच्या लॉकर मध्ये गण ठेवायची तर न्यायालयाचं असं म्हणणं आहे जर तिथे लॉकर मध्ये गण असेल आणि ती निसराकडे चावी असेल तर हा जर मॉरिस गण काढायला गेला तर तो ते तोडफोड व्हायला पाहिजे लॉकरची तोडफोड चालेली नाही याचा अर्थ की त्याला ऍक्सेस होता म्हणजे त्याच्याकडे दुसरी काहीतरी ती उपलब्ध करून देता आली हे सगळे निरीक्षण जर पोलीस यंत्रणा आम्ही केलेल्या मागणीची दखल घेत तर आज नाही ना आम्हाला हायकोर्टात जावं लागतंय आणि म्हणून मी आज ही तुमच्यासमोर मी आलेला आहे की माझ्या मुलाला कारण नसताना अशा प्रकारचं ठीक आहे त्यांनी मागलं त्याचा मृत्यू झाला परंतु ज्या पद्धतीने या शासनाने चौकशी करायला पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांनी मी बऱ्याच वेळा ऐकलोय त्यांच्या भाषणातून आणि त्यांच्या एका त्यांनी काढलेल्या फिल्ममधून हो मधून माझा मुलगा गेला तेव्हा त्यांनी त्याचं मुला मुलं जाण्याचं दुःख काय हे त्यांनी धर्मवलं फिल्म मध्ये आणि आता अनेक भाषणामध्ये दाखवलं तसाच तो माझा मुलगा होता मग मुख्यमंत्र्यांनी त्याहीकडे लक्ष द्यावं अशी माझी मागणी आहे धन्यवाद